News Danka च्या स्टुडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. महामुलाखतच्या दुसऱ्या भागामध्ये आपण निवृत्त ACP Mahesh Desai यांच्याशी गप्पा सुरू ठेवणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण त्यांच्याशी बोललो त्यांच्या क्राईम ब्रांचमधल्या टेन्युअरबद्दल आणि त्यांनी भरभरून आणि खूप छान माहिती दिली. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. दुसऱ्या भागामध्ये आपण त्यांच्याशी बोलणार आहोत एटीएसमध्ये त्यांचा जो कार्यकाळ होता त्या संदर्भात, कारण त्या कार्यकाळामध्ये सुद्धा त्यांनी अनेक महत्त्वाच्या कामगिरी केलेल्या आहेत. महेशजी, पुन्हा एकदा News Danka च्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
पहिल्या भागामध्ये मी म्हटल्याप्रमाणे आपण क्राईम ब्रांचबद्दल बोललो. तुमची क्राईम ब्रांचची कामगिरी तुम्ही सगळ्यांना सांगितलीत. एटीएस मधला जो तुमचा काळ आहे तो भले तेवढा मोठा नाही आहे, पण तो खूप महत्त्वाचा आहे आणि त्या काळामध्ये दोन महत्त्वाच्या केसेस तुम्ही हँडल केलेल्या आहेत, त्याच्याबद्दल बोलू. 2013मध्ये मुंबईच्या जवेरी बाजारमध्ये ब्लास्ट झाला होता आणि तो काळ असा होता की कुठे बसमध्ये बॉम्ब ब्लास्ट होतोय, ट्रेनमध्ये होतोय. झवेरी बाजारचा बॉम्ब ब्लास्ट त्याच साखळीचा एक भाग होता. तर तो अनुभव, तो तपास तुम्ही कसा केला त्याबद्दल सांगा, त्या घटनेबद्दल आधी सांगा.
मुंबादेवीच्या मंदिराजवळ अतिरेक्यांनी एका स्कूटरमध्ये बॉम्ब ठेवून त्या बॉम्बचा स्फोट घडवून आणला होता.
RDX होतं मला वाटतं ते सुद्धा.
त्यात RDXचा वापर झालेला होता. आणि त्यावेळी मी झू युनिटला, म्हणजे ATSच्या झू युनिटला नेमणुकीस होतो आणि आमचे त्यावेळचे ATSचे प्रमुख होते राकेश मारिया साहेब आणि DCP होते प्रदीप सावंत साहेब. तो तपास सगळा मारिया साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच व्हायचा. आमच्या तिथे रोज त्यांनी दिलेले जे काही टास्क असायचे ते टास्क आम्ही पूर्ण करून त्यांना त्याचा रोज रात्री 12, 12:30, 1 कधीही त्यांना त्यांच्या वैयक्तिक फोनवर फोन करून देत असू. आणि त्यावेळीचं वैशिष्ट्य म्हणजे मारिया साहेब रात्री 2 वाजता देखील पहिल्या रिंगमध्ये फोन उचलायचे.
अच्छा.
म्हणजे त्यांना पण एवढं प्रेशर होतं त्या घटनेचं, म्हणजे त्यांची पण मला वाटतं झोप रात्री 2-3 तासच होत असावी.
आणि तुमची पण तेवढीच व्हायची बहुतेक.
सगळ्यांचीच, म्हणजे आम्ही ATSला जी टीम होती सगळेच एकदम कामाला जुंपलेलो होतो आणि कुठल्याही परिस्थितीत आम्हाला तो ब्लास्ट घडवणाऱ्यांना अटक करायची होती. काही दिवसातच आम्ही त्यांना ती स्कूटर पुरवली आणि त्या ज्याची स्कूटर होती त्याला अरेस्ट करून तसं तर बघायला गेलं तर बॉम्बब्लास्ट डिटेक्ट केलेला होता, पण मारिया साहेबांना त्यांनी काही समाधान नव्हतं.
हं, हं,
म्हणजे मुख्य बॉम्बब्लास्ट घडवणारे आरोपी होते त्यांना पकडण्यासाठी त्यांनी अख्खी ATSची टीम कामाला लावली होती.
हं,
त्यातला जो निष्पन्न झालेला मुख्य जो आरोपी होता यासीन भटकळ, तो भायखळ्याला एका घरात भाड्याने राहत होता.
हं,
त्यांनी त्या घराच्या भाडे मालकाला काही रक्कम डिपॉझिट म्हणून दिलेली होती आणि तो तिथे येण्याची शक्यता असल्यामुळे माझ्या साहेबांनी त्याच्या येण्या-जाण्याच्या रस्त्यावर फिल्डिंग लावली होती आणि त्याचवेळी क्राईम ब्रँचच्या मदतीने दिल्ली STFची पण फिल्डिंग लावून उभे होते.
हं,
पण त्यावेळी यासीन भटकळ तिथे काही आला नाही, नाहीतर आम्हाला कुठल्याही परिस्थितीत त्याला ताब्यात घ्यायची, काही करा, मारामारी करा किंवा काही करा, अशा प्रकारचे आदेश दिलेले होते.
हं. अच्छा, म्हणजे दोन डिपार्टमेंटमध्ये क्लॅश होता, दिल्लीचे पोलीस आणि मुंबईचे पोलीस.
हां,
म्हणजे श्रेय कोण घेणार याच्यावरून मारामारी होती थोडक्यात वरिष्ठांमध्ये.
तशी श्रेयावरनं नाही, पण आपणच ओपन करायचा,
हा.
आपणच त्याच्यामध्ये लीड घ्यायचा अशी इच्छा होती प्रत्येकाचीच.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे वरिष्ठ असले की नाही आम्ही असलो की आम्हाला पण तीच इच्छा होती की ते कार्य आपल्या हातून घडावं.
कारण यासीन हे मोठं प्रकरण होतं. इंडियन मुजाहिदीनचा बॉस होता तो हिंदुस्थानचा.
यासीन भटकळ त्यावेळी अत्यंत धोकादायक होता आणि अख्ख्या भारतभर म्हणजे बँगलोर, हैदराबाद, मुंबई, दिल्ली, वाराणसी सगळ्या ठिकाणी त्यांनी खूप ब्लास्ट केलेले होते आणि त्याची काम करण्याची पद्धत अत्यंत गुप्त होती.
हम्म. वाराणसी, सुरत, अहमदाबाद, पुणे. हम्म. हम्म.
तो वावरताना पण आणि घरातनं निघताना पण अत्यंत सावध असायचा, त्यामुळे त्याने एवढे ब्लास्ट केलेले होते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि कुणावरही विश्वास ठेवायचा नाही, जो बरोबर त्याला या कामात मदत करत असेल त्याच्यावर पण त्याचा विश्वास नसायचा.
अच्छा. मग या 13च्या ब्लास्टमध्ये अटक कोणाकोणाला झाली होती?
त्या 13च्या ब्लास्टमध्ये असलेल्या सगळ्याच आरोपींना अटक झाली, पण ती वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी झाली.
अच्छा. तुमच्या युनिटने एखादी अटक केली का त्या प्रकरणामध्ये?
नाही, आमची सगळी टीम जी होती त्यांनी त्या ज्यांनी त्याला स्कूटर पुरवली होती त्याला अरेस्ट केलं होतं.
अच्छा. मला वाटतं
त्याच्यावरनं पुढे सगळं ते तो कुठे राहत होता किंवा काय होता, तो कुठल्या जिमला जायचा, तर तिथे असताना तो एका बिल्डरकडे नोकरी करत होता नालासोपाऱ्याला, यासीन भटकळ.
हम्म, हम्म, हम्म. कोण? अच्छा. बिल्डरकडे नोकरी करण्याचं काय कारण?
दाखवण्यासाठी की
अच्छा, म्हणजे तुम्ही जी भूमिका तुम्हाला दिलेली आहे ती व्यवस्थित वठवली पाहिजे.
म्हणजे जर तुम्ही एखाद्या घरामध्ये मजूर म्हणून राहताय तर कुठेतरी तुम्ही रोज मजुरीला गेलं पाहिजे.
हां, गेलं पाहिजे. तुम्ही घरातनं बाहेर नाही पडलात तर घरात बसून दिवसभर काय करतो, भाडं कसं देतो, आणि अचानक 2-3 तरुण येतात, राहतात, निघून जातात, अशा प्रकारचा संशय निर्माण होतो ना.
हा, तर लोकांना संशय येऊ शकतो. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आजूबाजूच्या लोकांना जाता येताना तर लोक दिसतात ना, आतमध्ये काय चाललंय हे दिसत नसतं.
म्हणजे
त्याबाबत ती काळजी घ्यायचं. आणि म्हणजे मला असं पण वाटतं की तो तिकडे जायचा म्हणजे मुंबईची टोपोग्राफी पण माहीत व्हावी, रेकी करण्याच्या हिशोबाने पण तो जात असावा.
रेकी. हम्म. या यासीन भटकळचं इंटरोगेशन करण्याची संधी तुम्हाला त्याच्या अटकेनंतर मिळाली. मला वाटतं 13च्या ब्लास्ट नंतर त्याला लगेचच नेपाळमध्ये अटक केली होती, नेपाळच्या बॉर्डरला.
हो, अटक केलं होतं. हो, अटक केलं होतं नेपाळच्या बॉर्डरला, म्हणजे भारतात अरेस्ट केले होते त्याला.
हम्म. आणि त्याच्यानंतर त्याला ज्या ज्या ठिकाणी त्यांनी कारनामे केले त्या त्या ठिकाणचं पोलीस डिपार्टमेंट त्याची चौकशी करत होतं. त्यामुळे मुंबईत आल्यानंतर तुम्हाला सुद्धा ती संधी मिळाली, तर त्याबद्दल सांगा जरा.
हो, मला मिळाली होती. नाही, तो एकदम कट्टर
जिहादी मानसिकतेचा.
जिहादी मानसिकतेचा होता आणि त्याला त्याने केलेल्या कृत्याबद्दल काही पश्चाताप होत नव्हता बिलकुल पण.
हम्म. हम्म.
इतकी माणसं आपण निष्पाप मारली किंवा काय, म्हणजे त्याला इमोशनली थोडंसं ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला त्याचं काही वाईट वाटत नव्हतं. आणि त्याचं म्हणणं असं होतं की आमच्या धर्माच्या लोकांवर तुम्ही लोकांनी अत्याचार केलेलेच आहेत.
हम्म. तुमचं इंटरॅक्शन कसं झालं, म्हणजे तुम्ही काय प्रश्न विचारले त्याला, त्याची उत्तर काय होती आणि त्याची साधारण त्यावेळी बॉडी लँग्वेज काय होती, त्याबद्दल सांगा ना.
नाही, तो अत्यंत कॉन्फिडंट होता, त्याला काही कसला पश्चाताप नव्हता आणि तो जे माहिती असलेली जी गोष्ट होती ती प्रत्येक सांगत होता.
हम्म. अच्छा.
आणि ठिकठिकाणी त्याचं तिथे फुटेज आणि सगळं अवेलेबल होतं. त्यांनी वापरलेले मोबाईल किंवा ते त्याचं ते आमच्याकडे तो डेटा अवेलेबल होता. त्याच्यामुळे तसं तर काही खोटं बोलण्याचा प्रश्न नव्हता, तो स्पष्टपणे सांगत होता सगळं.
पण
फक्त त्याच्या साथीदारांविषयी काही माहिती आहे याबाबत काहीच सांगत नव्हता.
अच्छा, हा माझा तोच प्रश्न होता.
किंवा पैसे पुरवणारे कोण आहेत, तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला पैसे कसे मिळतात, काय मिळतात, ह्याची त्यांनी काही माहिती दिली नाही.
मग अशा प्रकारची माहिती जेव्हा एखादा आरोपी देत नाही तेव्हा ती माहिती त्याच्याकडून काढून घेण्यासाठी
आमच्या त्या तपास करण्याबाबत वेगवेगळ्या टीम्स होत्या, प्रत्येक टीम्सला वेगवेगळं टास्क दिलेलं होतं.
टास्क होते.
आम्ही त्यानुसारच प्रश्न विचारायचो.
अच्छा.
म्हणजे प्रश्न आधीच वरिष्ठांनी तयार केलेले असायचे, त्याप्रमाणे आम्ही त्याचं इंटरोगेशन करायचो.
हम्म. राकेश मारिया त्या काळामध्ये खूप फॉर्मात होते आणि घटना घडायची, नंतर त्यांची एक पत्रकार परिषद असायची, अधिकृत किंवा अनधिकृत. मारियांचं नॅरेशन खूप चांगलं आहे, म्हणजे एखाद्या घटनेबद्दल जेव्हा ते सांगतात तेव्हा एखादा स्टोरी टेलर स्टोरी सांगतोय त्या प्रकारे ते सांगत असतात. त्यांचा एक व्यक्ती म्हणून, तुमचे वरिष्ठ अधिकारी म्हणून तुम्हाला कसा काय अनुभव होता?
मारिया साहेबांबद्दल मी बोलण्याइतपत मी काही मोठा नाही आहे, पण ते फार अभ्यासू होते आणि त्यांना गुन्हेगाराच्या सगळं गँग्सविषयी आणि टेररिस्टच्या कार्यपद्धतीचे खूप नॉलेज होतं. आणि ते तुम्ही म्हणालात पत्रकार परिषद, तर ते पत्रकार परिषद घेण्यापूर्वी जी काही आपण अरेस्ट केलेली आहे आणि ज्याला अरेस्ट केलं त्याच्याविषयी पूर्ण माहिती घेऊन आणि नंतरच ते पत्रकार परिषदेला सामोरे जायचे. त्यामुळे त्यांच्या इतकं चांगली पत्रकार परिषद कोणीच घेऊ शकायचं नाही.
परंतु त्या काळामध्ये एका गोष्टीची वारंवार चर्चा होती. एका घटनेबद्दल तर तुम्ही स्वतः सांगितलं की यासीन भटकळला अटक करायची होती आणि त्या अटकेचं श्रेय घेण्यावरून, म्हणजे मी त्याला श्रेय घेण्यावरूनच म्हणेन, मुंबई पोलीस आणि दिल्ली पोलीस यांच्यामध्ये क्लॅशेस होते आणि अशा प्रकारचे क्लॅशेस त्यावेळी क्राईम ब्रांच आणि एटीएस मध्ये सुद्धा असायचे. त्यामुळे एटीएसचे जे वरिष्ठ होते आणि क्राईम ब्रांचचे जे वरिष्ठ होते ते एकमेकांना पाण्यात बघायचे, एकमेकांना कापण्याचा प्रयत्न करायचे. अशा प्रकारे, कारण त्यावेळी मी क्राईम कव्हर करत होतो महाराष्ट्र टाइम्ससाठी, तर हे माझ्या कानावर होतं. अनेक अशा अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं ज्यांच्यावर मी विश्वास ठेवू शकतो. अशा काही घटना तुमच्या टेन्युअरमध्ये घडल्याचं आठवत आहे का?
हे तेव्हा होतंच, कुठल्याही दोन ब्रँचेसमध्ये चढाओढ स्पर्धाही असतेच, त्यात काय म्हणजे गैर नाही.
पण त्याच्यामुळे एखाद्या वेळी गेम स्पॉईल झालाय असं कधी अनुभव?
असं होतं बऱ्याचदा.
सांगा ना, दोन किस्से तर सांगा. बरेच बरेच नको, दोन किस्से सांगा.
असं पर्टिक्युलर काही सांगता येणार नाही, पण आपल्याला मिळू नये दुसऱ्या पार्टीला म्हणून काही काही हातखंडे आजमावले जातात. म्हणजे मुद्दामून असलेली फिल्डिंग ओपन करायची.
अच्छा.
लागलं एका ठिकाणी दोन लोक असतील, दोन टीम्स असतील, तर समोरच्या टीमला कसं एक्सपोज करता येईल याबाबत काळजी घेतली जायची.
अच्छा, एखादा किस्सा सांगितला तर लोकांना व्यवस्थित कळेल ते.
किस्सा असा पर्टिक्युलर सांगता येणार नाही मला.
बरं. आणि याच्यातून म्हणजे एकूणच काम बिघडलंय असं सुद्धा तर घडत असेल ना अनेकदा? म्हणजे यासीन भटकळला पकडण्यासाठी दिल्ली पोलीस सुद्धा इंटरेस्टेड आहेत आणि मुंबई पोलीस सुद्धा इंटरेस्टेड आहेत, आणि या क्लॅशमधून जर यासीन भटकळ तिथून पळून जातो किंवा तुमच्या हातातून निसटतो तर तो लॉस देशाचा आहे ना, नुकसान देशाचं आहे. अशा प्रकारे कधी एखादा किस्सा घडलाय का?
असा किस्सा माझ्या बाबतीत नाही घडलाय.
ते तुमच्या कानावर असेल, मी पर्टिक्युलर तुमच्या बाबतीत घडलाय असं म्हणतच नाही.
कानावर आलेला एक किस्सा असा आहे की काही बॉम्बलाटचे आरोपी पकडल्यानंतर कुठल्याच यंत्रणांना विश्वासात न घेतल्यामुळे त्याचे उरलेले साथीदार पळून गेलेले आहेत भटकळ गावातनं, असं घडलेलं आहे.
अच्छा.
अच्छा, म्हणजे त्यांना पकडलं, तुम्हाला लीड मिळाल्या आणि त्या लीड सेंट्रल एजन्सीशी जर शेअर केल्या असत्या तर वेळीच त्यांना पकडता आलं असतं, परंतु मीच पकडणार याच्यामुळे गुन्हेगार पळाले, दहशतवादी पळाले.
हां,
कधीचा किस्सा आहे हा?
असं झालेलं आहे.
कधीचा किस्सा आहे?
मला एक्झॅक्टली साल आठवत नाही, पण असं घडलेलं आहे.
चला, तुम्हाला अधिकाऱ्यांची नावं सांगण्याची गरज नाहीये, प्रेक्षक सुज्ञ असतात, ते निश्चितपणे नावं गेस करू शकतात की हे नेमकं कोणी केलेलं आहे. बरं, पुण्याच्या ब्लास्टच्या संदर्भात सुद्धा तुमच्या टीमने चौकशी केली आहे. जंगली महाराज रोडवर जो ब्लास्ट झाला तर त्याच्या संदर्भात सांगा.
जंगली महाराज मंदिर ब्लास्टच्या वेळी आम्ही तिथे पुण्याला सगळं अख्खं एटीएस युनिट पुण्याला गोळा केलेलं होतं. आम्ही तिथे 3 महिने पुण्यातले जे काही लोक होते, जे इंडियन मुजाहिदीनला जॉईन झाले होते, त्यांच्या नातेवाईकांना त्यांना बोलवून त्यांच्याकडे चौकशी करून काही माहिती मिळते का याबाबतचा प्रयत्न केला होता. 3 महिने अख्खं एटीएस महाराष्ट्राचं युनिट पुण्यामध्ये तळ ठोकून होतं.
पुण्यामध्ये तळ ठोकून होतं.
इव्हन आमचे एटीएसचे प्रमुख मार्या साहेब पण तिथेच होते. पण त्यावेळी काही तसं यश लाभलं नाही, कारण मुळात त्यावेळी ते ब्लास्ट नीट झालेले नव्हते आणि
नीट झाले नव्हते म्हणजे
काही
कॅज्युअलिटीज नव्हत्या असं म्हणत आहे.
कॅज्युअलिटीज नव्हत्या बेसिकली,
अच्छा, म्हणजे त्यांना नीट करता आले नव्हते.
करता आले नव्हते,
अच्छा, म्हणजे ते त्यावेळी जे तुम्ही परिश्रम केले ते सगळे वाया गेले असं तुम्हाला म्हणायचं आहे.
वाया गेले ते.
अच्छा, मारिया एक अधिकारी म्हणून अनेक सिनेमांमध्ये दिसले. अनेक सिनेमामध्ये राकेश मारिया यांचं जे कॅरेक्टर आहे ते ठसठशीतपणे दाखवण्यात आलं आणि त्यांचा एकूण जो परफॉर्मन्स आहे, म्हणजे अनेकदा असं झालं की त्यांनी जे वेगळ्या वेगळ्या केसेसमध्ये आरोपी अरेस्ट केले ते नंतर पुराव्याअभावी निर्दोष सुटले आणि अशी एक त्यांच्याबद्दल चर्चा होती की केस सॉल्व्ह झाली हे डिक्लेअर करण्यासाठी कोणाला तरी उभं करायचं, त्याच्या गळ्यात ती केस मारायची आणि श्रेय घेऊन मोकळं व्हायचं, मग नंतर ते कोर्टात सुटले तर सुटले, अशा प्रकारे एक परसेप्शन होतं. तर तुमचा वैयक्तिक अनुभव विचारत नाहीये, पण इन जनरल एटीएसचं जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा अशा प्रकारचा अनुभव आला का की म्हणून खूप प्रेशर आहे आणि केस सॉल्व्ह करायची आहे, दाखवायचं आहे आणि त्याच्यामुळे वडाची साल पिंपळाला चिटकवली आणि मोकळे झाले, अशा प्रकारे कधी घडलं?
नाही, असं माझ्या बाबतीत तरी काही घडलेलं नाही फारसं.
तुम्ही पाहिलं तसं, असं कानावर काही होतं?
नाही, असं काही माझ्या कानावर पण आलेलं नाही. पण असं मोठ्या केसेसमध्ये असं दिनेशजी असं होत नाही.
अच्छा.
ज्या केसेसमध्ये म्हणजे खूपच मोठा हादरा बसलेला आहे, बॉम्ब ब्लास्ट किंवा तत्सम काही, तर त्या ठिकाणी खोटं करण्याचा प्रयत्न केला जात नाही.
बरोबर. एजन्सीची जे coordination असतं, म्हणजे IBC म्हणा किंवा अन्य ज्या तपास यंत्रणा आहेत त्यांच्याशी जे coordination आहे, तर त्या coordination तुमच्या लेवलला काही अनुभव तुम्हाला आलेला सांगणार का एखादा?
IBकडनं एखादं इनपुट आलं की त्याच्यावर फार काटेकोरपणे काम करायला लागतं आणि त्यात वेळोवेळी IBचे अधिकारी पण येऊन चौकशी करत असतात आरोपींची.
अन्य तपास यंत्रणा NIA वगैरे?
नाही, NIA वगैरे हे मी ATSला असताना नव्हत्या,
हां, बरोबर आहे.
ते नंतर अस्तित्वात आले.
दहशतवाद हा एकूण जो प्रॉब्लेम आहे, ही जी समस्या आहे, त्या समस्येच्या मुळाशी जाताना एक त्या एका पर्टिक्युलर समाजाची जी मानसिकता आहे त्याचा अभ्यास करण्याचा प्रयत्न ATSचे अधिकारी करतात का? तशा प्रकारे काही ट्रेनिंग दिलं जातं का? किंवा उर्दू शिका, अरेबिक शिका, अशा प्रकारे काही असतं का?
हां, असं आम्हाला स्पेशल ट्रेनिंग देतात. म्हणजे त्यांची प्रार्थना करण्याची पद्धत, त्यांच्या वावरण्याच्या पद्धती, थोडंफार उर्दू शिकण्याबाबत, असं सगळंच आम्हाला करायला सांगायचे त्यावेळी आणि करवून पण घ्यायचे.
अच्छा. आणि त्यांचं जिथे वावर असतो, मुक्काम असतो किंवा मुक्काम असण्याची शक्यता असते, त्या मशिदीमध्ये, मदरस्यामध्ये जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही कशी मिळवता?
बेसिकली आमचे खबरी आम्ही तिथे आतमध्ये सोडतो. त्यांच्याबरोबर कित्येकदा आमचे अधिकारी पण नमाज पढायला वगैरे आतमध्ये गेलेले आहेत त्यांच्या नकळत मशिदीमध्ये.
त्यांच्या नकळत. पण त्या सगळ्याच मशिदीमध्ये जवळजवळ शुक्रवारी जी प्रार्थना सभा असते त्याच्यानंतर जी भाषणं असतात ती प्रचंड आग खाऊ भाषणं असतात आणि अशा प्रकारची भाषणं असतात की त्याच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते, परंतु अनेकदा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. म्हणजे माझा वैयक्तिक अनुभव जर सांगायचा झाला तर जोगेश्वरीमध्ये जो बांद्रा प्लॉट नावाचा एरिया आहे तिथे ज्या मशिदी आहेत त्या मशिदीच्या परिसरामध्ये अशा प्रकारची भाषणं रेग्युलर होतात, त्यातली मी सुद्धा काही ऐकलेली आहेत. तर या लोकांवर फारशी कारवाई केली जात नाही किंवा दुर्लक्ष केलं जातं, त्याचं काय कारण असतं?
आम्ही हा प्रश्न जो आहे तो लोकल पोलीस स्टेशनचा आहे आणि आपला जो स्पेशल ब्रँच आहे मुंबई पोलीस स्टेशन, ते लोक ह्या सगळ्यांशी संबंधित माहिती गोळा करतात.
नाही पण
त्यांना आमच्यासाठी जर काही विशेष काही असेल, त्यांना मिळालं ATSचा याच्यावर कारवाई करून काही उपयोगी होईल तरच त्यात आम्ही इन्व्हॉल्व होतो, नाही तर आम्ही त्यात इन्व्हॉल्व होत नाही.
अच्छा,
मग आम्ही फक्त माहिती काढून कुठून पैसे येत आहेत किंवा कुठे लोकांचं म्हणजे जमातला जात आहेत, त्यांचं कुठे एकत्र येण्याचं ठिकाण मिळतंय, तिकडे आम्ही जाऊन मग तिकडनं काहीतरी माहिती काढून आम्ही त्यात प्रयत्न, त्यांची देशभरातली विविध ठिकाणी मेळावे होतात.
हं.
आम्ही अशा ठिकाणी म्हणजे पडघा नावाचं ठिकाण आहे ठाण्यामध्ये, त्या आसपास कुठेतरी एक त्यावेळेला 3 दिवसाचा कार्यक्रम झाला होता.
हं.
तर त्यावेळी आम्ही त्याचं सगळं डिटेलिंग करून माहिती काढली होती, कोण कोण आले होते, त्यांचे फोटोज घेतले होते.
हं. हं.
त्यामधनं थोडीफार माहिती आम्हाला मिळाली होती. मग त्याच्यावर पुढे काम चालू होतं. नंतर माझी बदली झाली होती.
बरं, एकूणच त्या पर्टिक्युलर समाजामध्ये जी कट्टरता आहे, तर तिथून या दहशतवाद किंवा एकूणच ज्या उठाठेवी असतात त्याच्याबद्दल माहिती देणारे खबरे मिळवणं शक्य होतं का तुम्हाला?
ॲक्च्युली दहशतवाद्यांची खबरी देणारी खबरी मिळतच नाहीत, कारण हे जे कट्टर दहशतवादी असतात, जे प्रत्यक्ष कारवाईमध्ये गुंतलेले असतात, ते कुणाशीच संपर्क ठेवत नाहीत.
अच्छा. हं. हं, हं.
त्याच्यामुळे त्यांच्या खबरी मिळणं फार कठीण आहे.
गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये देशामध्ये बॉम्बलास्ट वगैरे सगळे बंद झाले, जे 2014 पर्यंत होत होते. जे दहशतवादी कारवाया आज सच आपल्याला दिसत नाहीत, म्हणजे लोकांना एक सुरक्षित वातावरण अनुभवायला मिळत आहे. तर गेल्या 10 वर्षात हे जे घडलं ते आधीच्या 10 वर्षात घडू शकलं नाही, त्याचं काय कारण वाटतं तुम्हाला? पोलिसिंगच्या दृष्टीने विचारतोय.
बेसिकली यासीन भटकळला अरेस्ट केल्यानंतर त्याच्या इतका सराईतपणे बॉम्बलास्ट करणारा दुसरा कोणी दहशतवादी त्याची जागा घेऊ शकला नाही, हे मुख्य कारण आहे.
हं. हं.
आणि नंतर पोलिसांनी आणि तत्कालीन गव्हर्नमेंटनी ज्या काही स्टेप्स घेतल्यात, म्हणजे कठोर म्हणजे आर्थिक व्यवहारांवर मर्यादा आणल्या, आर्थिक गुन्हे त्यांना म्हणजे दहशतवाद्यांना आर्थिक पुरवठा करणाऱ्या लोकांची नाकेबंदी केली गेली, हे मुख्य कारण असावं असं मला वाटतंय.
हं. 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 याच्यामध्ये एक हवालाचा जो फॅक्टर आहे तो क्राईममध्ये सुद्धा आहे, टेररिझममध्ये सुद्धा आहे, त्याच्याबद्दल जरा सांगा ना.
हवाला ऑपरेटर्सकडनं जे पैसे मिळायचे त्यांच्यावर यासीन भटकळला पकडल्यानंतर कारवाई करण्यात आली आणि त्यांना अरेस्ट करण्यात आलं, ज्यांनी यासीन भटकळचा म्हणजे जी काही लिंक होती.
हं. हं.
त्याच्यानंतर मला वाटतं आर्थिक मदत करणाऱ्यांची नाकेबंदी झाली आणि आपल्या इकडे हवाला ऑपरेटर्स पण मोठ्या केसेस झाल्यात बहुतेक गेल्या 10 वर्षांमध्ये.
हं. अच्छा.
मुंबईमध्ये कुठे कुठे हवाला चालतो?
हवाला सगळीकडेच चालतो भारतामध्ये, कारण
मुंबईमध्ये पॉकेट्स कोणती आहेत?
मुंबईमध्ये दक्षिण मुंबईत पॉकेट्स आहेत, एक मालाडला आहे आणि दक्षिण मुंबईत आहेत.
अच्छा.
दक्षिण मुंबईत त्यांचा मुख्य सेंटर आहे
कुठे?
काळबादेवी परिसरात.
अच्छा, डोंगरी वगैरे त्या एरियामध्ये.
काळबादेवी बेसिकली, काळबादेवी पायधुणी या परिसरात.
अच्छा. पण यांचं जे कम्युनिकेशन असतं ते सुद्धा ज्या तपास यंत्रणा असतात त्यांच्या तुलनेने चार पावलं पुढे असतं. तर त्याच्याबद्दल जरा सांग ना, म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर आणि दहशतवाद याच्याबद्दल तुमचा अनुभव कसा होता?
टेक्नॉलॉजीचा वापर दहशतवादी पोलिसांपेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने करत होते त्यावेळी मी असताना, कारण त्यावेळी आम्हाला काही त्यातलं माहितीच नव्हतं. आणि नंतर जेव्हा ते लक्षात यायला लागलं तेव्हा मग ते टेक्नॉलॉजीचा वापर करायला लागले आणि त्याच्यामुळे तो दहशतवाद थांबवणं शक्य झालं.
काय वापरायचे नेमके?
म्हणजे एथिकल हॅकर्स यांची मदत घेण्यात आली
अच्छा.
आणि त्यांच्या ज्या काही साईट्स आहेत तिथे सगळ्या अशा प्रकारचं गरळ ओकली जाते, त्याच्यामध्ये आपण शिरकाव करून त्याच्याविषयी माहिती, कोण जास्त ॲक्टिव्ह आहे, कोण तिथे काय बोलतोय, मग त्या माणसाचं सर्वेलन्स आणि अशा इतर अनेक पद्धतीने ते थांबवण्याचा प्रयत्न केला गेला.
पण आजही तुम्ही आउटसोर्स करता का? म्हणजे जे एटीएसचे अधिकारी आहेत किंवा क्राईम ब्रांचचे अधिकारी आहेत त्यांना टेक्नॉलॉजीमधलं आजही काही कळत नाही, वस्तुस्थिती आहे?
नाही, आजकालची तरुण मुलं तशी टेक्निकली
साऊंड असतात,
हुशार आहेत. म्हणजे त्यांना मला वाटतं टेक्निकली कॉम्प्युटर वगैरे नॉलेज असणं आवश्यक असतंय आणि म्हणजे ट्रेनिंगच्या काळात त्यांना दिलं जातं. पुन्हा त्यांच्यासाठी वेगवेगळे सेमिनार्स भरवले जातात आणि वेळोवेळी त्यांना अद्ययावत केलं जातं.
अच्छा.
त्याच्यामुळे सध्याची जी तरुण पिढी आहे ती तशी हुशार आहे आणि टेक्निकली पण ॲडव्हान्स आहे. आणि आता त्याच्यामुळे जे पारंपरिक खबरी होते त्यांच्यापासून ही पिढी तशी लांब गेलेली आहे.
अच्छा.
ती जास्त टेक्नॉलॉजीचा वापर करतायत,
ह्युमन इंटेलिजन्स जे आहे ते आता कमी होत चाललेलं आहे असं तुमचं म्हणणं आहे.
कमी होत चालले.
पण ही मला वाटतं चांगली गोष्ट नाहीये, कारण ह्युमन इंटेलिजन्स मधून तुम्हाला जे मिळेल ते अनेकदा टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सुद्धा मिळणार नाही.
नाही, ते आहेच, ते काही म्हणजे पूर्णपणे त्याकडे दुर्लक्ष करण्यासारखी गोष्ट नाही आहे. ते ह्युमन इंटेलिजन्स इम्पॉर्टंट आहेच, पण त्याने ते लवकर लक्षात घेतलं पाहिजे.
बरोबर आहे. तर हे होते निवृत्त ACP Mahesh Desai, ज्यांच्याशी दोन भागामध्ये आपण बोललो. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. या दोन्ही भागांसाठी महेशजी आपण स्टुडिओमध्ये आलात आणि छान गप्पा मारल्या, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, बोलवल्याबद्दल अत्यंत आभार.